पाक जमला की रवा लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूत होतात. तर आज मी पाक ओळखण्याच्या तीन वेगवेगळ्या अगदी सोप्या पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पाक चेक करून घेऊ शकता. या पद्धतीने जर पाक बनवला तर ठरवून सुद्धा तुमचे पाकातले रवा लाडू अजिबात बिघडणार नाहीत. रवा लाडू छान दाणेदार, अगदी मऊसूत, तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतील असे तयार होतात. आणि आज आपण अर्धा किलो रव्यापासून हे रवा लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर तसं बघितलं तर मेजरिंग कपने हा तीन कप रवा भरतो. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने हा रवा मोजून घेऊ शकता. सर्वात आधी आपण हा रवा चाळून घेणार आहोत. चाळल्यामुळे यामध्ये जी काही अळीजाळी असेल ती निघून जाते. एक कप रवा चाळून झालेला आहे. नंतर हा दुसरा कप रवा आहे, तर याला सुद्धा चाळून घेऊ. आणि हा तिसरा कप रवा आहे. अर्धा किलो रव्यामध्ये आपले तीन मेजरिंग कप भरतात, म्हणजेच तीन वाटी हा रवा आहे. रवा लाडू करताना शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा. तर इथे मी संपूर्ण अर्धा किलो रवा चाळून घेतलेला आहे. आता या रव्याला आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि आज आपण पाकातले रवा लाडू बनवत असल्यामुळे सुरुवातीला पाक बनवून घेऊ. तर पाक बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दोन कप म्हणजेच दोन वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तीन वाटी म्हणजेच तीन कप रव्यासाठी दोन कप साखर ही परफेक्ट आहे. पण तुम्ही जर थोडं जास्त गोड खात असाल तर पोहे खाण्याचे एक ते दोन चमचे साखर यामध्ये वाढवून घेऊ शकता. अर्धा किलो रव्यासाठी दोन कप साखर ही अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यामुळे लाडू अगदी परफेक्ट गोड होतात, खूप जास्त फिके किंवा खूप जास्त गोडसुद्धा होत नाही. या साखरेमध्ये एक कप म्हणजेच एक वाटी एवढं पाणी टाकायचं आणि हे पातेलं आपण गॅसवरती ठेवून देऊ आणि सर्वात कमी आचेवरती आपला हा पाक तयार होतो. पाक होत आहे तोपर्यंत आपण रवासुद्धा भाजून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा कप एवढं तूप टाकलेलं आहे. अर्धा कप म्हणजेच ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप छान विरघळल्यानंतर आणि मस्त गरम झाल्यानंतर यामध्ये जो चाळून घेतलेला रवा आहे तो सर्व यामध्ये टाकायचा आणि तुपाबरोबर रव्याला छान एकत्र करून घ्यायचा आहे. आता हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी सर्वात कमी आचेवरती चमच्याने एकसारखं ढवळत राहून म्हणजेच खालीवर करून आपल्याला हा रवा छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर भाजण्यासाठी गॅसची फ्लेम शक्यतो कुठेही वाढवू नका. कमी आचेवर रवा अगदी एकसारखा भाजला जातो आणि तो कुठेही जळत वगैरे नाही, त्यामुळे लाडू छान पांढरे शुभ्र आपले तयार होतात. तेच तुम्ही कमी ते मध्यम आचेवरती सुद्धा भाजून घेऊ शकता. दुसऱ्या बाजूने आपण पाकसुद्धा करायला ठेवलेला आहे, तर त्याला मध्ये मध्ये चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अजून पाकाला उकळीसुद्धा आलेली नाही आणि साखरसुद्धा पूर्ण विरघळलेली नाही आहे. हा पाक मी सर्वात कमी आचेवरती शिजायला ठेवलेला आहे, म्हणजे सोबतच रवासुद्धा भाजला जातो आणि पाकसुद्धा आपला तयार होतो.
एक अंदाजे पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पाकाला छान उकळी आलेली आहे आणि यामधली साखरसुद्धा पूर्ण विरघळलेली आहे. पण लाडूसाठी पाक अजून पूर्ण तयार नाही आहे, तर याला आपण थोडा वेळ अजून शिजवून घेऊ. दुसऱ्या बाजूने रवासुद्धा आपला छान भाजून झालेला आहे. याला छान हलका गुलाबी रंग आलेला आहे. व्हिडिओमध्ये हे तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्ही जसा रवा भाजून घेणार ना तसा घरभर सुगंध पसरतो. हा रवा मी अंदाजे पंचवीस ते तीस मिनिट छान सर्वात कमी आचेवरती भाजून घेतलेला आहे आणि सोबतच आपण पाकसुद्धा करायला ठेवलेला होता. तर रवा भाजून होतो तोपर्यंत आपला पाकसुद्धा तयार होतो. फक्त दोन्हीकडे एकत्र लक्ष द्यावं लागतं. पाक ओळखण्याची पहिली पद्धत तुम्हाला सांगते. चमच्यामध्ये पाक घ्यायचा आणि शेवटचा ड्रॉप असा खाली पडताना त्याची एक पातळ तार आपली तुटायला हवी. असे तार तुटले की पाक एक तारी आपला तयार झालेला आहे समजून जायचं. आता दुसरी पद्धत सांगते. तर चमच्यावरचा थोडासा पाक बोटावरती लावून घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे या पद्धतीने दोन्ही बोटांच्या मध्ये एक तार ओढण्याचा प्रयत्न करायचा. अशी पातळ तार तयार झाली की एक तारी पाक आपला तयार झालेला आहे समजायचा. फक्त हा तार आपल्याला खूप जास्त जाड नको, जाड झाला तर पाक आपला पुढे गेलेला आहे असं समजून जायचं. नंतर तिसरी सोपी पद्धत जी मी नेहमी हीच फॉलो करते, एका प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं म्हणजे माठातलं वगैरे, यामध्ये तीन ते चार थेंब पाकाचे टाकायचे आणि पाक थोडासा असं जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा. पाक असा जवळ आला की पाक झालाय असं समजून घ्यायचं. परत एकदा मी इथे तुम्हाला दाखवते. तर परत मी तीन ते चार थेंब पाकाचे टाकलेले आहेत आणि हा पाक थोडासा असा जवळ आणण्याचा म्हणजेच गोळा करण्याचा प्रयत्न करायचा, पण याचा असा घट्टसर गोळा वगैरे नाही करायचा आहे आपल्याला, फक्त जवळ आणायचा आहे. आणि अगदी चार ते पाच सेकंदमध्ये हळूहळू हा पाक आपला पाण्यामध्ये विरघळायला पण हवा. तर अशा वेळेस पाक आपला एक तारी म्हणजेच रवा लाडूसाठी तयार झालेला आहे असं समजून घ्यायचं. आता पाक तयार झालेला आहे तर लगेच आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये याला टाकून घेऊ. रव्यामध्ये पाक टाकत असताना रवासुद्धा छान गरमच असायला हवा, त्यामुळे भाजून घ्यायची प्रोसेस आणि पाक बनवायची प्रोसेस ही एकत्रच करायची. तर इथे मी पूर्ण पाक यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता याला चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी याला एकत्र करून घेतलेलं आहे. हे मिश्रण तुम्ही बघू शकता, तुम्हाला आता थोडंसं सैलसर किंवा पातळ वाटत असेल, पण अगदी थोड्या वेळाने किंवा जसं जसं हे थंड होतं ना तसं आपला रवा छान पाक शोषून घेतो आणि आपलं हे मिश्रण छान कोरडं होतं. तर एक दहा ते पंधरा मिनिटानंतर याला मी चमच्याने छान एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा हे थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. तर असंच मध्ये मध्ये म्हणजे दहा ते पंधरा मिनिटानंतर चमच्याने याला छान खालीवर करून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण खूप जास्त कडक किंवा याचा घट्ट गोळा तयार होणार नाही आणि लाडू बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं सोपीसुद्धा जाणार. तर इथे मी जवळपास पाऊण तास हा रवा पाकामध्ये भिजत ठेवलेला होता आणि रव्याने छान पाकसुद्धा शोषून घेतलेला आहे. मिश्रण आधीपेक्षा बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे, सुकं झालेलं आहे. पण लाडू वळण्यासाठी यामध्ये अजूनसुद्धा बऱ्यापैकी बाइंडिंग किंवा ओलसरपणा आहे. तर असं हे मिश्रण आपल्याला हवं आहे.
पाक परफेक्ट असेल तर असं मिश्रण बनवणं अगदी सोपं आहे आणि या मिश्रणाचे लाडू वळायला तर खूपच सोपी जातात. यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे. आता आपण याचे रवा लाडू बनवून घेऊ. तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही थोडेसे काजू आणि बदामाचे कापसुद्धा टाकू शकता किंवा मनुक्याचा वापरसुद्धा करू शकता. तर थोडंसं मिश्रण मी घेतलेलं आहे आणि दोन्ही हाताच्या मदतीने थोडंसं दाबून याचे आपल्याला छान गोल गरगरीत असे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथं एक लाडू बनवून तयार झालेला आहे. गार्निशिंगसाठी तुम्ही यावरती काजू, बदाम किंवा मनुक्याचे कापसुद्धा लावू शकता. परत एक लाडू मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी सहज हे लाडू बनवल्या जात आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या या तीन पाक ओळखण्याच्या पद्धती जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या ना तर तुमचे पाकातले रवा लाडू कधीच बिघडणार नाहीत आणि नेहमी असे छान मऊसूत तोंडात टाकल्यानंतर विरघळतील एवढे सुंदर हे लाडू आपले तयार होतात. याच पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेते. तर या दिवाळीला या पद्धतीने पाकातले रवा लाडू नक्की बनवून बघा. इथे माझे सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त दाणेदार आणि पांढरे शुभ्र असे हे लाडू तयार झालेले आहेत आणि लाडू खरंच खूप भारी झालेले होते. त्यामुळे घरी एकदा नक्की बनवून बघा. पाक जमला की लाडू अजिबात चुकत वगैरे नाही. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता आतमधलं टेक्स्चर अगदी मऊसूत तयार झालेलं आहे, अगदी पेढ्याप्रमाणे. आणि खरंच तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतो, अजिबात कचकच वगैरे लागत नाही आणि मस्त पांढरे शुभ्र सुद्धा हे लाडू तयार झालेले आहेत. मग या दिवाळीला नक्की बनवून बघा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला.